नमस्कार मैत्रिणींनो, इथे आपण फूड प्रोसेसर घेतलं आहे, पण ह्याच्यात आपल्याला मिक्सरसारखं नाही आहे, इनालसा कंपनीचं आहे आणि जवळजवळ 4800ला पडणार आहे EMI बरोबर. आणि जर तसं घेतलं तुम्ही तर 4540 की 60 रुपयाला आहे, पण मी EMIवर टाकलं ह्याला 3 महिन्याच्या. पीठ मळण्यासाठी फार महत्त्वाचं आहे, तर आपल्याला हे पीठ मळण्यासाठी, कांदा वगैरे चॉप करण्यासाठी गरजेचं आहे. तर पराठे वगैरे बनवण्यासाठी महत्त्वाचं आहे, सगळं एकत्रच केलं जाईल. तर इथे मी आधी ह्याला कट करून घेते आणि मग तुम्हाला दाखवते की खोलून घेते, ओपन करून. तर इथे अशी उभी पॅकिंग होती, मी आडवं खोलत होते त्याला. तर हे अशा प्रकारचं आता आपण यातून काढू आणि मग दाखवते तुम्हाला. पूर्ण व्यवस्थित पॅक करून येतं. तर यात हे सगळे प्रकार होणार आहेत, सगळे ब्लेड्स आहेत वेगवेगळे. आणि हे बघा कंपनीचं 800 वॅटचं आहे आणि अशा प्रकारचं भांडं आतमध्ये असणार आहे आणि याच्यावर याची सगळी माहिती दिलेली आहे. तर तुम्ही इथे ह्याची माहिती वाचू शकता आणि स्टॉप करून व्हिडिओ तुम्ही पाहिजे तर ह्याच्यावरचं सगळी माहिती वाचू शकता. आणि तुम्हाला मागवायचं असेल तर इथे QR code पण आहे, तर त्यानुसार तुम्ही ह्याची माहिती घेऊ शकता. प्राईस काय, ह्याचे वेगवेगळे दुसरे प्रॉडक्ट पण आहेत, मिक्सर ग्राइंडर वगैरे सगळं आहे. तर इथे सगळं काही दिलेलं आहे, तर त्यानुसार तुम्ही बघून घेऊ शकता. तर आपण याला आज लगेच वापरणारच आहे, कारण याची गरज आहे आपल्याला. आज मी त्यासाठी चपात्या केल्या नाही आहेत, पराठे करणार आहे संध्याकाळी, पालकपुरी. तर म्हटलं याच्या श्री गणेशासाठी थांबले होते. बुकलेट आलेली आहे सर्वप्रथम. ओपन करून घेते, ह्यातून काढून मग दाखवते तुम्हाला. असं व्यवस्थित बॉक्समध्ये पॅक करून आलेलं आहे. तर आपण व्हिडिओ बनवतोच, कारण प्रोडक्ट काही घेतलं तर त्याचा व्हिडिओ बनवावाच. तर आता इथे हे काढून टाकते, एक एक वस्तू काढते बाहेर. हे बघा, हे त्याचं वरचं भांड आहे, जार, आणि हा ते मशीन आहे मिक्सर. तर इथे छान असा त्याचा लुक आहे बघा, मस्तपैकी. वायर खूप मोठी नाही आहे, त्यामुळे मिक्सरच्या जागीच किंवा अटॅचमेंट करून करावी लागेल. हे त्यातले ब्लेड्स आहेत आणि इथे मागे तुम्हाला सांगते पद्धतशीर असे सगळे ब्लेड्स त्यांनी लावून दिलेले आहेत ह्या खोक्यामध्ये. तर इथे सेलो टेप लावलेली आहे, तरी आपण ही काढून व्यवस्थित सगळे ब्लेड काढूया. तर आता प्रथम आपण हे पाहून घेऊ आणि नंतर हे बघू. तर याची काही घाई नाही आहे, तर आधी आपण हे ओपन करून घेऊ आणि चालू करून बघू की ते चालू आहे का म्हणून. कुठलीही मशीन घेतल्यावर एकदा ती फिरवून बघायची की ती चालू आहे का म्हणून. छान असा लुक आहे ब्लॅक कलरचा. ह्यावेळेस माझ्याकडे सफेद मिक्सर तर आहेच, पण मी ना सफेद घेणं टाळलं, कारण सफेद नको, कारण ते स्वच्छ करण्यात नंतर खूप कष्ट पडतात.
आता तुम्ही म्हणाल रोज पीठ मळायला काय गरज आहे याची, पण घाई गडबडीच्या वेळेस गरज पडते, तुम्हाला सांगते, पाहुणे वगैरे आल्यावर. हे त्याचे सगळे अटॅचमेंट आहेत, जसे जसे आपण वापरू तसं तसं मी व्हिडिओमध्ये दाखवत जाईल. व्हिडिओ थोडासा मोठा होईल डेफिनेटली, पण पॅकिंग खूप सुंदर करून आलेली आहे. सगळं काही व्यवस्थित असं पॅक करून त्यांनी दिलेलं आहे. हे बघा, इथे पण माहितीचं सगळं दिलेलं आहे. तर इथे सगळी पूर्ण माहिती त्याच्यात दिली आहे, सगळं कस्टमर केअर वगैरे, आणि वॉरंटी कार्ड दिलेलं आहे. आता ऑनलाईन मागवल्यामुळे वॉरंटी कार्ड साईन केलेलं नाही आहे. मी ह्या पिशव्या जपून ठेवणार आहे, कारण ह्या सगळ्या अटॅचमेंट मी लगेच वापरणार नाही आहे. पीठ मळणं आणि कांदा हे चॉप करणं महत्त्वाचं आहे आपल्याला इथे. तर आता ह्याच्या पुढे मी तुम्हाला लावून दाखवते. इथे आपण स्टार्ट करतोय त्याची फिटिंग करायला. हे दिलेलं होतं याच्याबरोबर असं, तर हे फर्स्ट अटॅचमेंट आहे ह्याचं. तर हे आपल्याला इथे बघा थ्रेड दिलेले आहेत आणि इथे थ्रेड दिलेले आहेत, तर ह्याच्यात बसवायचं आहे. मग हे भांडं जे आहे ते ह्याच्यामध्ये नोझलमध्ये बसवायचं आहे आणि असं फिरवायचं आहे. त्याच्यानंतर हे जे आहे हे ह्याच्यावर ठेवायचं आहे. आणि त्याच्या पुढच्या मग अटॅचमेंट तुम्हाला ज्या पण लावायच्या असतील त्या लावायच्या आहेत. आता इथे ह्याचं हे झाकण दिलेलं आहे, हे बघा, जर तुम्हाला इथे लॉक सिस्टम आहे ह्याला, इथे लॉकचं सिस्टम आहे याचं, तर इथे असं हे लॉक होणार. तर लॉक तर होतं ना, लॉक करायला पाहिजे ना, त्याशिवाय कसं कळेल. हे असं लॉक आहे, पूर्ण लॉक होतो व्यवस्थित. म्हणजे तुम्ही सोडून पण पीठ मळायला जर लावलंय तर तुम्ही सोडून पण ठेवू शकता, की असं नाहीये की तुम्हाला त्याच्यात करावंच लागेल म्हणून, हात लावून ठेवावं लागेल म्हणून. असं लॉक सिस्टम आहे. आता याच्या पुढे आपण याच्यात इथे पाती लावून आतमध्ये पीठ वगैरे मळू शकतो. तर याच्यापैकी हे पीठ मळण्याचं आहे. तर आता मी हे काढते आणि तुम्हाला दाखवते की हे काढून घेते मी आधी सगळं. आता इथे बुकलेटमध्ये दिलेलं आहे प्रत्येक वेळेस कुठले कुठले आणि कसे कसे चॉपर लावायचे ते, तर तुम्ही तुमच्या हिशोबाने चॉपर लावू शकता. तर बुकलेटमध्ये पूर्ण माहिती दिलेली आहे की प्रत्येक चॉपर कसं लावायचं ते, आणि प्रत्येक वेळेसचं दिलेलं आहे की काय काय कसं कसं लावायचं ते. तर इथे इंग्लिशमध्ये, हिंदीमध्ये, दोन्हीमध्ये दिलेलं आहे, तर तुम्ही वाचून लावायचं आहे. आता आपण याच्यानंतर पहिल्यांदा कांदा चॉप करणार आहे आणि आधी मी हे भांडं धुवून घेते स्वच्छ आणि त्याच्यानंतर आपण पुढचा व्हिडिओ बनवू, कारण मी पुऱ्या करायच्या आहेत मला, पालक पुरी, तर मी त्यासाठी ह्याच्यात मळणार आहे पीठ. तर आत्ता आपण पहिला तर ह्याला स्वच्छ करून घेऊ, हे भांडं घासून घेऊ, कुठे कुठे फिरून आलं असेल, आणि मग दाखवते. आपली नेहमीची जी नीड आहे ना ती पिठाची आहे, त्यामुळे आपण याच्यात सर्वप्रथम पिठासाठी हे केलं आहे, चॉपर लावून घेतलेला आहे. तर हा पिठासाठी आहे, तर आपण इथे याच्यात लावून घेतलेला आहे. तो असा लॉक होतो, इथे लावायचा आहे, इथे लावल्यानंतर लॉक होतो.
व्यवस्थित. हे बघा, आणि हे व्यवस्थित लावून घ्यायचं झाकण, हे महत्त्वाचं आहे. मागाशी माझ्या लक्षात नव्हतं आलं. हे इथे असं लॉक होतं. तर आपण आता याला चालू करूया. इथे आपण किचनवर न्यायच्या आधी त्याला चालू करून बघतोय. तर इथे एकवर येते, बटन तर चालू केलंय. इथे आपण किचनवर न्यायच्या आधी याला मशीन चालू आहे का म्हणून चालू करून बघतोय. आणि बघा, पीठ मळताना सोडून दिलं तरी चालेल, म्हणजे पीठ मळताना तुम्ही हात लावायची गरज नाही. अशा प्रकारे 4800 रुपयाला हे तुम्हाला EMIवर पडतं आणि 4560 रुपयाला असंच तुम्ही पूर्ण किंमत देऊन घेऊ शकता. तर पीठ मळण्यासाठी, कांदा चॉप करण्यासाठी हे खूप छान आहे. तर पूर्ण माहिती तुम्हाला दिलेली आहे. तुम्हाला जर मागवायचं असेल तर तुम्ही नक्की मागवा. साधं आणि सोपं आहे. ज्यांना जास्त पीठ मळायचं असेल, कांदे चिरायचे असतील, प्युरी बनवायची असेल टोमॅटोची, इतर काही गोष्टी चिरायच्या असतील, त्यासाठी खूप छान आहे. पीठ मळण्यासाठी अतिउत्तम आहे. इथे मी कांदा टाकते याच्यात, कारण आहे ना, हे म्हणतात एवढासा कांदा कुठं बसणार आहे याच्यात. हे लावणं महत्त्वाचं आहे. तर दोन कांदे चिरण्यासाठी पण चांगलं आहे. तर जे लोक म्हणतात ना दोन कांदे चिरण्यासाठी कशाला पाहिजे, तर बघा किती बारीक कांदा झालाय मस्तपैकी. दोन कांदे विदिन सेकंडमध्ये केलेले आहेत बारीक. आता पीठ पण अशाच प्रकारे मळू आपण. एकदम छान फाईन चॉपिंग होते. दोन कांदे चिरले गेले छोटे छोटे. किती छान बारीक कांदा आहे ना, आपल्याकडून घरी पण चिरला नसता गेला. इतका छान छोटासा कांदा, म्हणजे अगदी छोटे छोटे कांदे ह्याच्यात झालेले आहेत. आणि इथे बघा माझे नखं पिवळे पडलेत पीठ मळू.
इथे मी व्हिडिओ बनवून ठेवते फ्रेंच फ्राईजसाठी हे, आणि कांदा आणि भाज्या चॉप करण्यासाठी हे, गाजर किसण्यासाठी हे, अंड फेटण्यासाठी हे, असे वेगवेगळे अटॅचमेंट आहेत. आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं आहे पिठाचं आणि कांदा वगैरे चिरण्याचं, तर हे दोन लक्षात ठेवायचे आहेत. भाज्या वगैरे स्लाईस इतक्या करू असं वाटत नाही आणि अंडं पण फेटायला आपण जाणार नाही. पण हे महत्त्वाचे एक आणि दोन हे महत्त्वाचे आहेत. किंवा बटाट्याची भाजी करायची असेल तर ह्या प्रकारचे बटाटे करून छान अशी बटाट्याची भाजी परतता येईल. तर भाज्यांचं माहीत नाही भाज्यांचा किती वापर होईल, पण कांदा पण असा जर तुम्हाला मोठा मोठा किसायचा असेल ना तर त्यासाठी हा आहे. तर इथे महत्त्वाच्या दोन वस्तू आहेत, पीठ मळणे आणि कांदा आणि टोमॅटो चिरणे. या दोन गोष्टींचा आपल्याला कंटाळा आलेला आहे म्हणून आपण हे घेतलेलं आहे. तर तुम्हालाही घ्यायचं असेल तर तुम्ही घ्या. मी फ्लिपकार्टवरून घेतलेलं आहे, तुम्ही घेऊ शकता. हे बघा असं सगळं आहे. पुन्हा एकदा दाखवते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा, कमेंट करून तुम्ही मला विचारू शकता. आणि माहितीसाठी हा यांचा स्कॅनर आहे, तर तुम्ही याच्यावर पण पाहू शकता. पण बऱ्याच लोकांकडे फूड प्रोसेसर असतो, पण मला जुना मिक्सर टाकायचा नव्हता, मला फक्त फूड प्रोसेसर पाहिजे होता म्हणून मी ते घेतलेला आहे. आणि 7595चा आपल्याला 4700मध्ये मिळालेला आहे किंवा 800मध्ये EMI करून. तर ही पूर्ण माहिती आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि सबस्क्राईब नक्की करा.